चौधरवाडी मैदानाचा गट क्रमांक 1 सुटला. या गटामध्ये आज पहिल्याच गटात एक टॉपचा पायरा बघायला भेटला, तो म्हणजे मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद रायफल 8181 आणि सोबत होता तो पिस्टन 2211. मित्रांनो, पिस्टनचे सध्या मागच्या 2 महिन्यापासून गुलालापासून वंचित आहे, परंतु आज एक टॉपचा पायरा गेला आणि तुफान असं स्पीड लागला आहे रायफलला आणि पिस्टनला आणि गाडीने खुला असं गटपास केला आहे. बघताय स्पीड. आणि मित्रांनो, नक्कीच आज पिस्टन आणि रायफल काहीतरी करू शकतात, कारण दोन्ही नंदींमध्ये धमक आहे. या नंदीने काल गाजवलं आहे आणि हे नंदी मित्रांनो, रायफल आहे फॉर्मला, परंतु पिस्टन मित्रांनो आज नक्कीच कमबॅक करेल. रायफलची सुद्धा त्याला साथ लाभले आणि स्पीड देखील खूप चांगला दिसतो आहे. तसेच आपल्या सर्वांचा लाडका बकासूर नक्की कोणत्या मैदानात आहे? तर मित्रांनो, आज अंगापूर येथे भव्य दिव्य ओपनचं मैदान आहे, हिंदकेसरी मैदान आहे. त्या मैदानात आपल्या सर्वांचा लाडका बकासूर दिसेल. कोणत्या गटात पडेल ही व्हिडिओमार्फत अपडेट देतोच. तर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशाच महत्त्वपूर्ण अपडेट घेऊन मी तुमच्यापर्यंत येत असतो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब.